नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. गव्हाचे भाव कमी करण्यासाठी सरकार आपल्या स्टॉकमधला गहू खुल्या बाजारामध्ये विकतंय. सध्या मागच्या 2-3 दिवसांमध्ये गव्हाचे भाव क्विंटल मागं 50 रुपयाने कमी होऊन सरासरी 2950 रुपयांच्या दरम्यान आलेले आहेत. सरकारला हे भाव आणखी कमी करून हमी भावाच्या दरम्यान आणायचे आहेत. यंदा हमी भाव आहे 2425 रुपये. यापेक्षा कमी भाव झाल्याशिवाय शेतकरी सरकारला गहू देणार नाही, त्यासाठी सरकारला भाव कमी करायचे आहेत. कारण यंदा सरकारकडं गव्हाचा स्टॉक खूपच कमी प्रमाणात उपलब्ध आहे आणि सरकारला गव्हाची खरेदी करायची आहे, त्यासाठी सरकार गव्हाचे भाव कमी करत आहे. आता गेल्या वर्षभर गव्हाचे भाव तेजीत होते, यंदा आपल्याला गव्हाचे भाव चांगले मिळतील, कारण नवीन गहू बाजारात येण्याच्या तोंडावर देखील गव्हाचे भाव टिकून होते. त्यामुळे शेतकऱ्यांना अपेक्षा होती की यंदा देखील चांगला भाव आपल्याला मिळेल, परंतु सरकार आपल्या स्वतःच्या खरेदीसाठी गव्हाचे भाव कमी करण्याचा डाव करत आहे आणि याचा फटका मात्र आपल्या शेतकऱ्यांना बसणार आहे. आता मागच्या 2-3 वर्षांमध्ये आपण जर पाहिलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणी वाढल्यानंतर आणि देशामध्ये गव्हाचं उत्पादन अपेक्षेप्रमाणे वाढलं नाही, त्यामुळे गव्हाचे भाव तेजीत होते. त्यामुळे साहजिकच शेतकऱ्यांना यंदा गव्हाला चांगला भाव मिळेल अशी अपेक्षा होती, परंतु सरकारनं ऐन आवकेच्या तोंडावरती गव्हाचे भाव कमी करण्यासाठी हा सगळा डाव आखलेला आहे. सरकार गेल्या अनेक महिन्यांपासून खुल्या बाजारामध्ये गव्हाची विक्री करते, गव्हाचे भाव नियंत्रणात ठेवण्यासाठी. आता सरकारनं मागच्या 1.5 महिन्यांपासून खुल्या बाजारामध्ये आपल्या गव्हाची विक्री वाढवलेली आहे. सरकार दर आठवड्याला ई लिलावातून किमान 1.5 लाख टनांच्या दरम्यान गहू खुल्या बाजारामध्ये प्रक्रियादारांना विकतंय. गव्हापासून पीठ आणि मैदा तयार करणाऱ्या उद्योगांना सरकार हे गहू देत असतं. सरकारनं आठवड्याला 1.5 लाख टनांच्या दरम्यान गव्हाची विक्री केली होती. मात्र मागच्या 1.5 महिन्यांमध्ये गव्हाचे भाव कमी होण्याऐवजी वाढतच होते, कारण खुल्या बाजारामध्ये गव्हाचा पुरवठा कमी होता आणि गव्हाला मागणी चांगली होती आणि नवीन माल बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात दाखल होण्यासाठी अजून किमान 3-4 आठवड्यांचा कालावधी आहे. यामुळे गव्हाचे भाव तेजीत होते. आता हे गव्हाचे भाव कमी करण्यासाठी सरकारनं आठवड्याला ई लिलावातून जे विक्रीचं एक लिमिट होतं किंवा कोटा होता 1.5 लाख टनांच्या दरम्यान, तो वाढवून 4 लाख टन केला. त्यामुळे झालं असं की मागच्या 2-4 दिवसांमध्ये गव्हाचे भाव आणखीन क्विंटल मागं 50 रुपयांनी कमी झाले. सरासरी 3000 रुपये असणारा गव्हाचा भाव आता 2950 रुपये झाला. परंतु सरकारला भाव एवढेच कमी करायचे नाही, तर तो हमी भावाच्या दरम्यान आणायचा आहे. त्यामुळं सरकारनं पुढच्या 1-1.5 महिन्यांमध्ये गव्हाची विक्री आणखीन वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. सरकारनं सध्या तरी सांगितलं की आम्ही 4 लाख टनांच्या दरम्यान गहू विकू, परंतु जर समजा गव्हाचे भाव हमी भावाच्या दरम्यान पोहोचले नाही तर सरकार या विक्रीचा कोटा आणखीन वाढवू शकतं. बरं, सरकारला हे गव्हाचे भाव का पाडायचे आहेत? जसं सुरुवातीला सांगितलं की सरकारला गव्हाची खरेदी करायची आहे, कारण सरकारकडे सध्या गव्हाचा स्टॉक खूपच कमी प्रमाणात उपलब्ध आहे. कारण सरकारनं गव्हाचे भाव कमी करण्यासाठी गेले वर्षभर गव्हाची विक्री खुल्या बाजारामध्ये केलेली आहे, वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये केलेली आहे. आता सरकारला जर समजा गव्हाची खरेदी करायची असेल तर सरकारला एकतर खुल्या बाजारामध्ये भाव हे हमी भावाच्या दरम्यान असायला पाहिजे किंवा त्यापेक्षा कमी असायला पाहिजे, तरच शेतकरी सरकारला गहू देतील. परंतु सध्याची परिस्थिती अशी आहे की हमी भावापेक्षा किमान 550 ते 600 रुपये जास्त भाव आहे. त्याचमुळे सरकार गव्हाचे भाव कमी करण्यासाठी प्रयत्न करत आहे.
आता सरकारनं यंदा 300 लाख टन गहू खरेदीचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. आता सरकारला पंजाब आणि हरियाणा या दोन राज्यांमधून गहू तर मिळेल, कारण तिथं बाजार फी जास्त असल्यामुळं तिथं व्यापारी कमी खरेदी करतील असा अंदाज आहे. आणि हे जे व्यापारी आहे म्हणजे पंजाब आणि हरियाणामधले बाजार फी चुकवण्यासाठी हे व्यापारी मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशमध्ये गव्हाची खरेदी वाढवण्याची शक्यता आहे. आणि ही शक्यता लक्षात घेऊन केंद्र सरकारनं देखील तयारी सुरू केली आहे. केंद्रीय अन्नमंत्री प्रल्हाद जोशी यांनी मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार, गुजरात आणि राजस्थान या 5 राज्यांसोबत संपर्क साधला आणि या राज्यांनी खरेदीचं उद्दिष्ट पूर्ण करावं असं आवाहन देखील केलं आहे. या 5 राज्यांमध्ये मागच्या वर्षी केंद्र सरकारनं 162 लाख टन गहू खरेदीचं उद्दिष्ट ठेवलं होतं, परंतु सरकारला केवळ 70 लाख टनच खरेदी करता आली. यंदा जर समजा सरकारला खरेदी 300 लाख टनांच्या दरम्यान करायची असेल किंवा किमान 250 लाख टनांपेक्षा जास्त करायची असेल तर सरकारला या 5 राज्यांमध्ये खरेदीचं उद्दिष्ट पूर्ण करावं लागेल असे अंदाज आहेत. त्यामुळं सरकार या 5 राज्यांवर विशेषतः लक्ष केंद्रित करत आहे आणि त्यातल्या त्यात व्यापारी देखील बाजारफी कमी असल्यामुळं मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशामध्ये खरेदी वाढवण्याची शक्यता आहे. त्यामुळं केंद्र सरकार आतापासूनच तेथील राज्य सरकारांना बाजारभावावर लक्ष ठेवून तसंच खरेदीवर लक्ष ठेवून खरेदीचं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी सुचवते. आता जर समजा खुल्या बाजारामध्ये हमीभावापेक्षा जास्त दर असतील, म्हणजे 2425 रुपयांपेक्षा जास्त दर असतील, तर कोणता शेतकरी सरकारला गहू देणार? त्यासाठी सरकारनं की बाजारभाव जर कमी असतील तर शेतकरी आपल्याला हमीभावानं गहू देतील, त्यासाठी सरकारनं एकूणच देशभरातले बाजारभाव कमी करण्यासाठी हा फंडा वापरला आहे. त्यासाठी सरकार एकतर खुल्या बाजारामध्ये म्हणजे सध्याचे बाजारभाव कमी करण्यासाठी दोन प्रकारची खेळी खेळत आहे. एकतर सरकार यंदा देशामध्ये बंपर उत्पादन होईल असा अंदाज सरकारनं व्यक्त केला आहे. आता यंदा गव्हाची लागवड वाढलेली आहे, जवळपास 320 लाख हेक्टरच्या दरम्यान गव्हाची लागवड झालेली आहे. त्यातल्या त्या सरकारनं असं सांगितलं की गव्हाची पेरणी यंदा वेळेवर आहे, त्यामुळं आपल्याला गेल्या 2-3 आठवड्यांपासून वाढलेल्या उष्णतेचा जो एक परिणाम जाणवतोय तो परिणाम उत्पादनावर होणार नाही असा अंदाज देखील सरकारनं व्यक्त केला आहे आणि यंदा विक्रमी उत्पादन होईल असं देखील सरकार म्हणत आहे. आता आपण 2 वर्षाआधी देशामध्ये जवळपास 1130 लाख टनांच्या दरम्यान उत्पादन झालं होतं, ते विक्रमी उत्पादन होतं. यंदा तो विक्रम मोडून नवीन विक्रम स्थापन होईल असं सरकारचं म्हणणं आहे. यंदा 1150 लाख टन गव्हाचं उत्पादन होईल असा अंदाज सरकारनं व्यक्त केला आहे. म्हणजे एकतर विक्रमी उत्पादनाचा अंदाज आधीपासूनच दिला, म्हणजे बाजारावर एक सेंटिमेंट परिणाम करण्याचा प्रयत्न सरकारने केलेला आहे. आणि दुसरं म्हणजे की नवीन गहू, नवीन माल बाजारात दाखल होण्याच्या आधी हे बाजार कसे कमी होतील याच्यासाठी सरकार आपल्या स्टॉकमधला गहू की जो मागच्या हंगामामध्ये शेतकऱ्यांकडून खरेदी केलेला हमी भावानं तोच आता बाजारामध्ये विकतोय आणि ह्या गव्हाचे भाव सरकारनं कमी ठेवलेले आहेत की जेणेकरून बाजारभाव हे कमी होतील. आता एकूणच बाजारातली परिस्थिती जर पाहिली तर गेले 1-1.5 महिना गव्हाचे बाजारभाव वाढत होते, परंतु आता जी नुकतीच विक्री सरकारने ई लिलावाद्वारे केली आहे त्याच्यामधला कोटा वाढवला, ते 4 लाख टनांपर्यंत केला, त्यामुळं गव्हाचे भाव कमी व्हायला मदत झालेली आहे आणि गव्हाचे भाव जवळपास 50 ते 60 रुपयांनी कमी झालेले आहे. आणि सरकारला मार्च महिन्यापर्यंत काही करून खुल्या बाजारातले भाव हे हमीभावाच्या दरम्यान आणायचे आहेत. कारण मार्चपासून या 5 राज्य की जे मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आहे, गुजरात आहे, पंजाब आहे आणि राजस्थान आहे, या राज्यांमध्ये गव्हाची आवक चालू होईल. त्या काळामध्ये सरकार खरेदीमध्ये उतरेल आणि शेतकऱ्यांनी सरकारला हमीभावानं गहू द्यावा यासाठी सरकारला हे भाव कमी करायचे आहेत. आता सरकारनं गव्हाचे भाव कमी करण्यासाठी किंबहुना आपली खरेदी वाढावी यासाठी जो काही डाव आखला त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.